दोन हजार बावीसच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला सत्तेवर आणण्यासाठी आतापासूनच कामाला लागा असा सल्ला भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सदानंद शेठ तानावडे यांनी थिवे येथे आयोजित केलेल्या प्रशिक्षण शिबिरात बोलताना केला भारतीय जनता पक्षाने आयोजित केलेल्या दोन दिवसीय प्रशिक्षण शिबिराचे रितसर समयी प्रज्वलित करून उद्घाटन केल्यावर प्रदेशाध्यक्ष सदानंद शेठ तानावडे बोलत होते आज विरोधक नाहक भाजपचे नाव बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत त्याकडे दुर्लक्ष करून सगळ्यांनी एकमताने भाजपसाठी सहकार्य सा करावे असे आवाहनही त्यांनी यावेळी बोलताना केले Thank you for watching.

जनता पक्षाचे गोवा युवि अध्यक्ष श्री धरंदीप सिंग तानवडे उत्तर गोयचे बी जे पीचे अध्यक्ष बी जे पी पक्ष डिसिप्लीन आणि कार्य चालून दौरपी सत्य रासून किंवा नसून आईस केंद्रात आणि राज्यांनी घेऊन महाराष्ट्र झाल्या बी पक्ष हे सरकार असं राजकारण पळणार सत्तेर असताना कार्य चालू जे असूक दोडूक लोकपर्यंत वचं ते खरतरी सत्तरीच्या उपलब्ध कमी पडतात पण भारतीय जनता पक्ष जो असा पक्ष आहात की संघटना आणि सरकार हे बऱ्यापैकी सेपरेट सेपरेट चल दोन्ही साडीसून लोकपर्यंत कसे वचप संघटना कशी असेकून घ्याप हे सगळे कोणत्या करतात आणि त्या खातिरूच तुम्ही जे प्रमुख कार्यकर्ते आहात या थ्री मतदारसंघाचे की तुमच्या कामाबद्दल खूप अनुभव हा थोडे वीस तीस काम वर्षांीत असत लोकांपर्यंत लोकांची घराणे आयक प्रश्न सोडत जो समाज कार्य करत बद्दल भाग घेऊन कार्याबद्दल हे तुम्हाला सगळे अनुभव हा तरी पण टाईम टू टाईम ज्या ज्या टायमात मनशाचा स्वभाव उभं काही एन जीओ तयार जातात वीस्ट घालप तयार करतात आणि खुपशो प्रश्न उपस्थित जातात आणि ह्या कारणा खात्री खरी नवे नवे तरेन लोकांक पटोवची गरज आसता ह्या खातीर जे पक्षाचे किंवा पक्ष त्या बरे उलोवपी जे बरे

पण टाईम टू टाईम लोकपर्यंत राहत ॲटेच राहत लोक प्रयत्न करून घेऊ आणि पक्षाचे जे कार्य आहात पक्षा खाती जे वावरप आता सदात प्रत्येक पक्षाच्या मनात जे कार्य ही पक्षाची धोरणं ह्या खात कार्यशाळा आणि ह्या कार्यशाळेच्या माध्यमात तुमचा अनुभव असा पसून झाल्या बऱ्यापैकी मार्गदर्शन

गोवा प्रदेश अध्यक्ष सोशल मिडिया आज जर पळले जाल्यार सोशल मिडिया हे सारखे बऱ्या तर माध्यम आसा ज्या माध्यमांतल्यान आम्ही भरपूर लोकांपर्यंत पावपाक शकता त्या विषयाची माहिती ही सुद्धा कडेन एखादं व्हॉट्सॲप कसो कसो वापरप फेसबुक कसं वापरप फेसबुक कसं आपण आपल्या हाचेर यूज करपाक कशें कळप किंवा आपल्या जे ट्विटर अकाउंट जो हो ट्विटर अकाउंट कसं जाय या संदर्भातली माहिती आणि त्या संदर्भातले प्रत्यक्ष प्रॅक्टिकल जे असा हे तुम्हाला सगळ्यांनी दिले गेले होते आमच्या जे धोरण केंद्र आम्ही सेल्फ रिलायंड म्हणजे आम्ही देशाच्या त्या संदर्भात तुम्ही पळयता असले की सेक्युरिटीच्या बाबतीत आम्ही करणार या संदर्भातली माहिती जी ही तुम्हाला मेळटली आणि शेवटी स्टेट गव्हर्नमेंट जो आता भारतीय जनता पार्टी केंद्र असे भारतीय जनता पार्टी राज्य करता आणि त्या गोया भीत जे आम्ही राज्य करतात येणाऱ्या दिसांनी कशा तऱ्यान पुढे वतले आमची राजकीय पोझिशन कसे असा ह्या संदर्भातली माहिती ती तुम्हाला मिळते हे वेगवेगळे विषय घेऊन मजे सर टोटलीगवेगे वक्ते आज आज पांच जानकारी फाला पांच जान, जान। तो या ज्यागेग विषय तुम्हारे हाँ तुम्हारा एक रिक्वेस्ट करता कि सजी सोटे उमेदी हंगा आज आज फाला दुसरे बसले कैसे करता सैर कर विषय जे आते सब फाला विषय जे आचार जे आ तुमची एखादी क्वेरी असू शकता त्या संदर्भातली माहिती विचारपास हरकत ना स्वतः मुख्यमंत्री हा असले ते आपला एक विषय जो असा सरकारची योजना सरकारच्या डॅव्हलपमेंटाच्या संदर्भातली योजना ये आणि येणाऱ्या वर्षांनी आम्ही येणाऱ्या वर्षभर जी असा हातून आम्ही किती करत शकतले ह्या संदर्भातली माहिती देतली आणि हे सगळे मेळटकच आमकां सगळ्यांक खबर असते की बऱ्याचदा पेपरेवर येता की जिल्हा पंचायत निवडणूक ही भारतीय जनता पार्टीचे सेमीफायनल काय दिले राजकारणात सेमीफायनल केन्ना अस भारतीय जनता पार्टी एकच जिंता ती फायनल आणि दोन हजार बावीस ही विधानसभा जी निवडणूक आपण जिंकू जा येणारी जिल्हा पंचायतीच निवडणुका असत येणारी आता मसिपालिटी लागना पण म्युन्सिपाटी निवडणुका असत ह्या सगळ्या निवडणुका आता जिंकून दोन दिवसांच्या कार्यशाळे कारण आम्ही कोरोना कोविड नाईन्टीन ही महामारी असल्यामुळे आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना आपोव शकले ना आम्ही ऍक्च्युली रिस्ट्रिक्शन म्हणले की शंभर पण आमदारांचे म्हणणे असं की आपण कितल्या लोकांवर खर्च करून आणि त्यांच्या स्पेशल परमिशन घेतले आणि त्यांच्या म्हटले की आपले एक सार एकशे चाळीस पन्नास पर्यंत आपलं वेगळं ॲक्सेप्ट करतो आणि म्हणून पार्किंग धरले ते ठीक असा आणि त्यांना त्यांच्या आजच्या वन कार्यक्रम केला असा आमकां खबर आसा राजकीय दृष्ट्या वेगवेगळे विषय गोया भितर पेटोपचे काम चालू असा आयआयटीचा विषय वाळपई कोलचो विषय वास्कोचं असत डबल ट्रॅकिंग रेल्वेचो विषय असत नॅशनल हायवेचो विषय असत की कमन जो प्रोजेक्ट आसा पवप ह्या संदर्भातले विषय राजकारण मोठ्या प्रमाणात ऑपोजिशन आणि बाकीचे पॉलिटिकल पार्टी करत असतात कारण त्यांच्यानी एवढ्याच एक गोष्ट उभी केली तर हे विषय जर त्यांच्यानी शेवटच्या वेळात केले जात ते विषय पळवशी अडचण जाऊची पण आम्ही त्यांना धन्यवाद दिला कारण त्यांच्यानी बऱ्याच बेगीन हे विषय सुरू केले हे विषय आज ना या सगळ्या विषया भीत जर पळव केवळ राजकारण असा आणि ह्या विषयाचे योग्य पद्धतीने योग्य मार्गकारक हे आमचे चालू असा आणि खात्री असा की भारतीय जनता पार्टी आमचे कार्यकर्ते जे असतात कारण बऱ्याचदा कसे असतं की नेगेटिव्ह पॉईंट मोठ्या प्रमाणात जर लोकांना लागत गेले जर बऱ्याच जणांना दिसत की येस ते सांगतात ते बरोबर पण आम्ही हळूहळू आमची यंत्रणा अशी उभी केली असा की जे जे करतात ते चूक असा हे सांगपाची यंत्रणा सज्ज असा सुरुवातीक रेल्वे कोकण रेल्वे गोव्यात येताली त्यावेळेला सुद्धा मोठ्या प्रमाणात कोकण रेल्वेच्या योग्य आंदोलन झाले पण त्या भारतीय जनता पार्टी सत्तेनली भारतीय जनता पार्टी मोठ्या प्रमाणात त्या आंदोलन तयार झाले आणि रेल्वे आंदोलन मोडले गेले कोकण रेल्वे ह्या गोयाभर सुरू झाली आज आमचा हे करण्याची गरज असा त्या लागून वेगवेगळ्या माध्यमातल्या आमचे हळूहळू सगळे आमदार असत मंत्री असत या विषयाचे उपक्रम त्यांच्यानी सुरू केलेली असा आणि येणाऱ्या दिसून ह्या सगळे विषय जे असा हे विषय हंगा सोपतले पण आता सगळ्यांक मिळून आमक ह्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आमचे आमदार निर्खणबा अळणकर जे असतात त्यांना दोन हजार बावीसच्या निवडणुकी भीत सगळ्यांना निवडून हाडपचे असा आणि तुम्ही सगळ्यांनी कार्यरत लावून जिल्हा पंचायत दादा कुपल असत आमचे दीक्षा कांदोळकर आसत त्यां मोठ्या प्रमाणात या मतदारसंघा भीत आम्ही निवडून हाडया आणि येणाऱ्या दिसांनी म्हाका दिसता आज किंवा फाड्या आमदार तुमचा आमचे मंडळ तुमचा एक नवीन जो उपक्रम पाठीत राबवला असा या संदर्भात माहिती तुम्हाला मिळली ही एक ऑपॉर्च्युनिटी कारण प्रत्येक गोष्ट ही आम्ही संधी होऊन फायदा घेऊया आणि त्यानिमित्त आम्हाला सगळ्यांनी लोकांसमोर वचू जे तुम्ही सगळे हे करतले आजच्या प्रशिक्षण वर्गात तुम्ही सगळे मोठ्या संख्येन या मतदारसंघातले सगळे सगळे कार्यकर्ते उपस्थित असतात हा खरोखरच तुमच्या सगळ्यांचे अभिनंदन करता आणि माझ्या उद्घाटनाचे भाषण जे असतात ते हांगा सोपयता धन्यवाद आणि मंडळ अध्यक्ष त्याचे इतर पदाधिकारी ते हार्दिक अभिनंदन करता कारण गोयातली चार कार्यशाळांचे आज उद्घाटन जातं तातुली सगळ्यात पहिली ही थ्री मतदारसंघातली कार्यशाळा ही हा जातात कार्यशाळा दहा सुरू करत आणि त्यामुळे सगळे जण बरोबर दिसले की अकरा तारखे सुरू पण तुम्ही सगळे ह्या उपस्थित असा आणि सगळेच या कार्यशाळे भीत सिरियस असा जी हातूल्या दिसून येतात अशा तऱ्या चार कार्यशाळा आज सुरू करतात उत्तर गोव्या भीत थिवी आणि मांद्रे आणि दक्षिण गोव्या भीत कुडचडे आणि केपे या कार्यशाळे भीत तुम्हाला वेगवेगळे पार्टीच्या संबंधातले विचार ऐकू मिळतले तुमचा एखादा विचार त्या संबंधात किती असत झाले ते तुम्हाला उत्तर मिळत आणि आमचे सर्व आम्ही एखाद्या वेळा नवीन कार्य करतो आमची पार्टी नवीन ऑर्गनायझेशन सेटअप पुढे करतात अशा वेळात त्या सगळ्या ऑर्गनाजेशनचे मेंबर असतात त्यांना सदोदीत ट्रेनिंग देतात या सुरुवातीपासून हे सुरवातीपासून एकोणीसशे एकावन्नापासून आम्ही पार्टी सुरू झाली ते प्रशिक्षण हे सदोदीच चालू असतात भारतीय जनता पार्टीची नवीन मजा गोयल सिटीचे बारा जानेवारी या दिसा स्थापन झाली आणि त्यानंतर लगेच आमचं जिल्हा पंचायतीचं निवडणुका झालो निवडणुकी घोषित झालो आणि निवडणुका जाता एकवीस एकतीस ज्या कडेन ही कोविड महामारी ह्या देशात आली जगात आली आणि आमची निवडणूक जी आसा ही निवडणूक थोडी कारण बावीस मार्चाक आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ह्यांच्या जनता कर्फ्यू दे लायलो देशभर आणि लगेच पंचवीस मार्च पासून ह्या देशात लॉकडाऊन सुरू झाले एकवीस मे अडुसश्ट दीस हे लॉकडाऊन गेले आणि त्या कार्यशाळा जो आहे सगळे कार्यशाळा पुढे गेले जात सगळे कार्यशाळा हे पूर्ण पाहिजे आम्ही हळूहळू सगळ्यांनीच लोकांमध्ये मेळाव वगैरे सुरू केलेले असा ज्युरी पॅन्डमीक सिच्युएशन ज्या त्यांच्या केवळ भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हेच लोकांमध्ये असते हेच लोकांना मदत करता इतर पक्षांचे कार्यकर्ते असत नेते असत हे सगळेच जण केवळ घरावसून पत्रक वाढताले आणि पार्टीचे प्रचार आणि प्रसार करण्याचे काम करताले पण तुम्ही सगळे जण आपापल्या एरिया भीत लोकांक मदत करण्याचे काम जे असं हे तुम्ही केलेले असतात आणि सदरीत बाबांनी सांगले की भारतीय जनता पार्टी सत्य असू किंवा नसू आमचे कार्य जे आहे हे सददीत चालू असतं आम्ही सदतीत वेगवेगळ्या कार्याच्या निमित्तान वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तान आम्ही तुमच्या लोकांसमोर हाडत असताल्या एकच कि आमी ही की तुमच्या लोकांबरोबर जे संबंध असतात हे सदधीत संबंध घड होते आणि लोकांनी अशा म्हणते की भारतीय जनता पार्टीचे लोक मतां मागता येतात आम्ही वेगवेगळ्या उपक्रमाच्या निमित्तानं लोकांबरोबर वचपची जी संधी असा ती संधी सदतीत तुमकां आम्ही उपलब्ध करून दिली असतात आणि त्याला लागून आज या कार्यशाळेच्या निमित्तान तुमकां वेगवेगळ्या विषयाचे मार्गदर्शन जातले ह्या पार्टीची सुरुवात कित्याक जाली भारतीय जनता पार्टीची सुरुवात कशा पद्धतीनं झाली हो एक विषय जो असा आजचा फॉर्मल कार्यक्रम सगळ्या अंगा विषय असतो आमक मोटिवेशन काम करत एक मोटिवेशन मिळप्या विषयाची माहिती दिवप सुद्धा एखादी एक लॅक्चर जे असा एक विषय जो असा विषय असतो आम्ही पार्टीची कार्यपद्धती किती आम्ही कशा पद्धतीन भारतीय जनता पार्टीचे काम करत कशा पद्धतीन लोकांना मिळप ह्या विषयाचे माहिती ही तुम्हाला मिळली आमची आयडिओलॉजी असा आम्ही किती निवडून या शब्दा केवळ स्वतः मिळून आम्ही निवडणुकी तिथं निवडून येऊन केवळ सत्ताधार पाच प्रस्थान काय केले या संदर्भातली माहिती सुद्धा भेटली पार्टीचे धोरण जे आहे ते अंत्योदय धोरण म्हणजे समाजातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत एखाद्या योजना पावपाक जाय अशा तऱ्हेचे जे धोरण असा या धोरणाची माहिती ही माहिती सुद्धा तुम्हाला माहिती